खर तर महाविकास आघाडीच्या वतीनं आज या गृहमंत्र्याच्या आणि या भाजपच्या कपट्या विरोधात आज मुख आंदोलन केलेलं आहे मला आपल्या माध्यमातून या नामर्दाच्या जजा मनगटात ज्ञात नाही ज्याच्या दम नाही प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकीमध्ये शिपोट घालून पळायचं काम करत आहे अशा भाजपला ठणकावून सांगायचं आहे अरे तुमच्यात दम नाही तुम्ही तुमच्यात मर्दानगी नाही तुमच्यात हिंमत नाही तुम्ही जर निवडणूक प्रत्येक वेळेस जर उमेदवार चोरून नेऊन हो, एबी फॉर्म चोरून नेऊन हो, निवडणूक अधिकाऱ्यावर दमदाटी करून तुम्ही उमेदवारावर दम देऊन तुम्ही लोकांच्या लेखराच्या भर चौकात बळी घेऊन गोळ्या घालून तलवारी त्यांच्या पोटात तलवारी खूप सुंदर जीव घेऊन जर तुम्हाला निवडणूक करायची असेल तर तुमच्यापेक्षा इंग्रज शंभर पट बरे होते तुम्हाला लयच जर तुम्हाला सत्य भोगायचं लय जर तुम्हाला नादान एक काम करा निवडणूक घालात चुलीत आणि तुम्हीच पन्नास शंभर वर्ष राज करा तुमचा एकदा बोका थंड उद्या त्याशिवाय तुमचं मन भरणार नाही अरे मर्दासारखा निवडणूक लढा ना मारदासारखा निवडणूक लढू नका लोकांच्या लेकराचा मारायचा बळी घेऊ नका खरं तर या महाराष्ट्रातले पोलीस खरंच एक नंबर आहे नादच करायला त्यांचा पण त्यांची देखील जबाबदारी त्यांचं देखील कार्य खरंच याने पोलिसांचा हात बांधले तर भाजपचा गृहमंत्री मुख्यमंत्री आणि पोलिसांचा हात बांधलेला आहे तर पोलिसांना काही करताही नाही आणि याचा फायदा घेऊन यांनी डायरेक्ट विरोधक संपवण्याचं काम चालू केलेलं आहे मला या माध्यमातून सांगा एक सांगायचं या पोलीस प्रशासनाच्या हात मोकळे करा एकदा सगळ्या महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार आहे पण या भाजपवाल्यांना ते करायचं नाही भाजपवाल्यांना गुंडागर्दी वाढ वाढवायची आहे भाजपवाल्यांना ही निवडणूक पारक्ष करायची नाही ही निवडणूक घोळ करायची ह्या निवडणुकीमध्ये त्यांना खाण्याचं काम आहे म्हणून त्या पद्धतीने अशा पद्धतीने वागतील माझी या माध्यमातून थेट देवेंद्र फडणवीसांना विनंती आहे अहो देवेंद्र फडणवीस साहेब अहो तुम्हाला कुणीतरी चांगला म्हणताय का अहो जी कष्ट ओरिजिनल जी भाजप होती ना ओरिजिनल ज्यांनी जीवाचं रान केलं रक्ताचं पाणी केलं या भाजपच्या कार्यकर्त्या घरावर तुम्ही नांगर फिरवला आणि भ्रष्टाचारी लाखो करोड रुपये भ्रष्टाचार केले केलेल्या माणसाला मांडळ घेऊन तुम्ही बसून तिक्त देण्याचं काम करताय अहो तुम्ही तुमच्या स्वतःच्या भाजपवाल्याचे झाले नाहीत तुम्ही स्वतःच्या तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्यात झाले नाही तुमच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून भाजप मोठं केलं त्यांची तुम्ही घरा उद्ध्वस्त करायला निघालात तुम्ही बाकीच्यांचं जर काय करताल म्हणून मला आपल्या माध्यमात सांगायचं आहे ही सरकार जी आहे देवेंद्र फडणवीस ही सरकार अजित पवार आणि एकनाथ शिंदेचं सरकार म्हणजे ही सरकार अत्यंत कपट आणि एकदम नाशक्यावरतीच सरकार आहे ह्याच्यापेक्षा देखील घाण त्यांना बोलावं लागेल एवढी चीड निर्माण झालेली आहे एखाद्या तरण्या बांड पोराचा बळी घेतला जातोय अन्य अत्याचार केला जातोय ही सरकार खरंच इंग्रजापेक्षा वाईट म्हणजे वाईट आहे या सरकारच्या मनगटात ज्ञात नाही यांनी आता सरळ शंभर वर्ष निवडणूक लावली त्यांचा बोका थंड होत तर यांनी सत्ता भोगत बसावं आता मूक आंदोलन आहे आम्ही याच्या विरोधात आता ठराव करतोय पोलीस प्रशासनाला देतोय याच्यामध्ये जेवढे आरोपी आहेत त्या सर्व आरोपींना अटक करण्यात येते